नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, चाणक्य ज्यांना कौटिल्य, विष्णुगुप्त म्हणूनही ओळखले जाते, हे एक महान तत्त्वज्ञ आणि राजकारणी होते. त्यांचं अर्थशास्त्र आणि चाणक्य नीती या ग्रंथांनी भारताच्या प्राचीन इतिहासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. चाणक्यांनी समाजाच्या विविध पैलूंवर मार्गदर्शन केलं आहे, ज्यात राजकारण, अर्थशास्त्र, प्रशासन आणि वैयक्तिक जीवनाच्या नैतिकतेसंबंधी उपदेशांचा समावेश आहे. चाणक्य नीतीत मैत्रीचे महत्त्व आणि योग्य मित्रांची निवड यावर देखील विशेष भर दिला आहे. चाणक्यांच्या मते मैत्री हे एक महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली नातं आहे. त्यानुसार योग्य मित्र निवडणे हे आपल्या जीवनाच्या यशस्वीतेचं आणि आनंदाचं रहस्य आहे. परंतु काही प्रकारच्या लोकांशी मैत्री केल्याने आपल्या जीवनात संकट येऊ शकतात. अशा लोकांपासून दूर राहणं आवश्यक आहे, जे आपल्या जीवनात नकारात्मकता आणतात आणि आपल्या प्रगतीसाठी अडथळा बनतात. चाणक्यांनी विशेष प्रकारच्या लोकांबद्दल चेतावणी दिली आहे, ज्यांच्याशी मैत्री करणे टाळायला हवे. चाणक्य नीतीमध्ये मैत्रीबद्दल दिलेल्या सल्ल्यांना आजच्या आधुनिक जीवनातही तितकंच महत्त्व आहे. या सल्ल्यानुसार योग्य मित्र निवडून आणि अयोग्य लोकांपासून दूर राहून आपण आपल्या जीवनात धैर्य, सुख आणि यश प्राप्त करू शकता. आता आपण पाहूयात चाणक्य नीतीनुसार कोणत्या प्रकारच्या लोकांशी मैत्री करणे टाळायला हवं. कपटी लोकांपासून दूर राहा. कपटी लोक आपल्या जीवनात नेहमीच समस्या निर्माण करत असतात. ते सुरुवातीला चांगले आणि विश्वासार्ह वाटतात, परंतु त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या कृतीमुळे ते आपल्याला फसवू शकतात. अशा लोकांशी मैत्री केल्यास आपल्याला नेहमी सावध राहावं लागतं आणि त्यांच्या कपटीपणामुळे आपल्याला मानसिक आणि आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. अहंकारी लोकांपासून दूर राहा. अहंकारी लोकांना फक्त स्वतःचा विचार असतो. त्यांना दुसऱ्यांच्या भावना आणि मते मान्य नसतात. अशा लोकांशी मैत्री केल्यास आपल्याला त्यांच्या अहंकारांचा सामना करावा लागतो आणि ते नेहमीच आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. अशा परिस्थितीत आपला आत्मसन्मान आणि आपला आत्मविश्वास कमी होऊ शकतो. लोभी लोकांपासून दूर राहा. लोभी लोक नेहमीच आपल्या स्वार्थासाठीच मैत्री करतात. त्यांना आपल्याशी खऱ्या मैत्रीचा काहीही संबंध नसतो. अशा लोकांशी मैत्री केल्यास आपल्याला आर्थिक नुकसान आणि मानसिक तणाव सहन करावा लागू शकतो. चाणक्यांच्या मते अशा लोभी लोकांपासून दूर राहणं हे आपल्या मानसिक शांतीसाठी आवश्यक आहे. अस्थिर मनांच्या लोकांपासून दूर राहा.
अस्थिर मनाचे लोक आपल्या जीवनात अस्थिरता आणि अनिश्चितता आणत असतात. त्यांच्या विचारांच्या आणि कृतींच्या सतत बदलत असल्याने प्रवृत्तीमुळे ते आपल्या जीवनात अडथळा निर्माण करतात. अशा लोकांशी मैत्री केल्यास आपल्याला नेहमीच अस्थिरता आणि अनिश्चिततेचा सामना करावा लागतो, ज्यामुळे आपले मानसिक संतुलन ढळू शकते. असभ्य आणि संवेदनशील लोकांपासून दूर राहा. असभ्य आणि असंवेदनशील लोकांना दुसऱ्यांच्या भावना आणि संवेदना मान्य नसतात. ते इतरांच्या भावना आणि प्रतिष्ठेला हानी पोहोचवण्यास मागेपुढे पाहत नाहीत. अशा लोकांशी मैत्री केल्यास आपल्याला मानसिक त्रास आणि अपमान सहन करावा लागू शकतो. चाणक्यांच्या मते अशा लोकांपासून दूर राहून आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती प्राप्त करू शकतो. मूर्ख व्यक्ती. जो माणूस बुद्धिमान किंवा विवेकी नाही तो प्राण्यासारखा समजावा. अशा लोकांशी मैत्री करणे सोडा, त्यांच्या सहवासातही राहू नका. असे म्हणतात की मूर्ख मित्रांपेक्षा शहाणा शत्रू कायम चांगला असतो, म्हणून काळजी घ्या. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.